मित्रांनो, सहज सोपे प्रयोग, चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. आजच्या या भागामध्ये आज आपण एक प्रयोग पाहणार आहोत. त्याचं नाव आहे जडत्व आणि तो प्रयोग आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: काचेचा पेला, त्यानंतर हा एक पोस्ट कार्ड म्हणजे पुट्टा, 5 रुपयाचं एक नाणं. आता या ठिकाणी काय करायचं? सुरुवातीला हा काचचा पेला खाली ठेवा. त्यावर हा जो पोस्ट कार्ड म्हणू आपण याला, हा पोस्ट कार्ड किंवा हा कार्ड साधारण ठेवायचं आणि त्याच्यावर 5 रुपयाचं एक नाणं ठेवूया. काय होते पहा. आता या ठिकाणी मी ठेवलेलं आहे आणि याला मी आता काय करतो, एक टिचकी मारतो. या ठिकाणी पहा, तो पुट्टा उडून लांब गेला आणि 5 रुपयाचं नाणं जो आहे तो कुठं पडला? ग्लासामध्ये पडला. यावर आपल्याला हे सांगता येईल की स्थिर स्थितीमध्ये वस्तू स्थिरच राहते व गतिमान स्थितीतील वस्तू ही गतिमानच स्थितीमध्ये राहते. म्हणजे पहा, या ठिकाणी तो पुट्टा तुम्हाला या ठिकाणी पहा काय झालं. सुरुवातीला आपण या गिलासावर हा पुट्टा ठेवला आणि 5 रुपयाचं नाणं ठेवलं. याला आपण काहीच हात लावलं नाही. काय झालं? तो स्थिर आहे, स्थिर राहील, त्याच्यामध्ये काही बदल झालेला नाही. पण जेव्हा या पुट्ट्यावर आपण टिचकी मारली, काय मारली आपण? मारली, तेव्हा काय झालं? हा पुट्टा समोर गेला आणि 5 रुपयाचं नाणं आतमध्ये पडलं. म्हणजे स्थिर असेल तर स्थिर राहते. आता बाहेर स्थिर आहे, त्याला काही झालेलं नाही. आता या ठिकाणी जेव्हा मी टिचकी मारतो, मारली टिचकी, तेव्हा काय झालं? पुट्टा पुढे निघून गेला आणि 5 रुपयाचं नाणं आतमध्ये पडलं. यावरून हेच सिद्ध होतं की स्थिर वस्तू ही स्थिर राहते आणि गतिमान वस्तू ही काय असते? गतिमान स्थितीमध्ये या ठिकाणी पुढं जाते.
Please like, comment and subscribe my.